आजकाल गुन्हेगारीचे प्रमाण असंख्य प्रमाणात वाढलेले आहे. या संबंधित एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. तेव्हा गुन्हा करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच पाहिजे. व्हिडिओ नक्की काय तर पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका व्यक्तीने गुन्हा केल्यानंतर त्याला तुरुंगात टाकलेलं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीची एक छोटीशी मुलगी त्याला भेटायला येते. त्यानंतर हे दृश्य पाहून अनेक लोकांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. त्या व्यक्तीला आपल्या मुलीला जवळ घेऊन भेटायचं असतं, परंतु ते शक्य नव्हतं, कारण दोघांच्या मध्ये तुरुंग आहे. मुलगी जवळ आल्यानंतर बापाच्या डोळ्यात पाणी आलेलं दिसत आहे. तेथे जवळ असलेला पोलीस हे सर्व बघत असतो. गुन्हा करण्यापूर्वी अनेक लोक मागचा पुढचा विचार करत नाही, आपल्या कुटुंबाचा देखील विचार करत नाही. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरोखरच एक उदाहरण म्हणून बघितला पाहिजे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.